एक राजा असतो आणि तो राजा एका लोहाराला, लोहार माहिती आहे काय करते लोहार?
लोह गरम.
हां, लोह गरम करते आणि गरम लोह करून म्हणजे लोखंड गरम करून त्याला विविध आकार देऊन आपल्या शेतकऱ्याची सुद्धा ते सेवा करत असतात. म्हणजे शेतीच्या कामासाठी सुद्धा खूप उपयोगी साहित्य बनवत असतात ते. तर एक लोहार असतात आणि त्या लोहाराला एक राजा बक्षीस म्हणून चंदनाची बाग देतात. कशाची बाग? चंदनाची बाग. चंदनाची बाग म्हणजे चंदनाच्या लाकडाची बाग. तुम्हाला माहिती आहे चंदनाच्या लाकडाची किंमत खूप असते ना. मग ती चंदनाची बाग बक्षीस म्हणून देतो. आता लोहाराला नेहमी काम कशाचं पडते माहिती आहे? कशाचं पडते? ते भाता असते आणि भाताच्या पुढे आपण काय टाकतो त्याच्यात? कोळशे. काय टाकतो? कोळशे. मग त्या लोहाराला वाटलं एवढी मोठी बाग आहे, आता एवढ्या बागाचं काय करायचं? मग तो काय करते, रोज एक एक झाड कापते, त्याचे कोळशे करते आणि ते त्या भाताच्या पुढे टाकत राहते. त्याच्यावर मग आपले लोखंड गरम करणे, त्यानंतर त्या सगळ्या गोष्टी त्याचा उदरनिर्वाह चालत असते सगळ्या गोष्टींना. मग झाड कापायचं, कोळशे करायचे, ते टाकायचे, झाड कापायचं, कोळशे करायचे, ते टाकायचे आणि त्या कोळशावर काय करते ते लोखंड गरम करते. असंच त्याचं सुरू होतं रोज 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 रोज. मग एक दिवस राजा त्याच रस्त्याने जात असताना राजाला असं वाटलं की चला आपण लोहाराच्या घरी भेट देऊया. आपण लोहाराला चंदनाची बाग दिली होती ना, मग आजपर्यंत लोहार प्रचंड खूप श्रीमंत झाला असेल. मग राजा त्याच्याकडे येतो आणि राजाला काहीच चित्र बदललेलं दिसत नाही. लोहार पुन्हा तेच काम करत असते चंदनाची बाग देऊनसुद्धा. आणि मग राजा विचारते, का रे बाबा असं काय केलं तू? मी तर तुला चंदनाची बाग दिली होती आणि ही चंदनाची बाग देऊनसुद्धा तुझी परिस्थिती का बदलली नाही? लोहार म्हणते त्यात काय परिस्थिती बदलायची नाही, मग तू काय केलं चंदनाच्या बागेचं? काय नाही, छान एक एक झाड कापलं, त्याचा कोळसा केला आणि याच्यात टाकला, कशात? त्या भट्टीत, आणि पूर्ण ते त्याचं मी लोखंडाला आकार देऊन माझा उदरनिर्वाह करतो. मग राजा हसून म्हणाला, बरं ठीक आहे, तुझ्याकडे एखादी लाकूड त्या बागेतलं शिल्लक आहे का? मग लोहार म्हणाला, हो, बघू काय आहे. माझ्याकडे म्हणजे कुऱ्हाडीचा दांडा आहे त्या बागेमधील एक राहिलेला, बघू दे. राजा हातात घेते कुऱ्हाडीचा दांडा आणि तो दांडा घेऊन त्याला एक सांगते, तू एक काम कर, तू एका जाणकार व्यापाऱ्याकडे जा. आणि राजा त्याला एका चंदनाच्या व्यापाऱ्याकडे पाठवते आणि तिथे गेल्याच्या नंतर तो लोहार खूप मोठा पश्चाताप करून बसते. त्याचं कारण काय? कारण ते एका दांड्याची किंमतसुद्धा हजारोच्या किमतीमध्ये असते, हजारो रुपयामध्ये ते एका दांड्याची किंमत असते, कारण ते लाकूड कशाचं असते? चंदनाचं. आणि तो तिथून धावत पळत येतो, राजाला म्हणतो, म्हणजे महाराज माझं चुकलं, माझं चुकलं, मला माहीतच नाही पडलं की ती चंदनाची बाग होते म्हणून, मला माफ करा, कृपया पुन्हा एकदा मला अशीच बाग द्या. राजा त्यावर हसतो आणि काय म्हणतो माहिती आहे? संधी वारंवार येत नसते. मी तुला खूप मोठी तुझं जीवन बदलण्यासाठी एक संधी दिली होती, परंतु त्या संधीचं तू आंधळेपणाने सोनं केलं का नाही? त्यामुळे संधी वारंवार येत नसते. तुम्ही सुद्धा एक लक्षात घ्या, जर तुम्हाला चांगलं काम करण्याची कोणीतरी प्रश्न विचारला किंवा सरांनी काहीतरी सादर करायला सांगितलं, मॅडमनी काहीतरी सांगितलं, तर पटकन आपण आपली संधी स्वीकारून त्याचं सोनं करायला पाहिजे, अन्यथा पुन्हा पुन्हा संधी येत असते का? नाही. त्यामुळे संधीचं सोनं करणे हे सुद्धा आपण शिकायला हवं.